पण मग सर्वसामान्य आत्ता जी आपले ऑडियन्स बघतायत त्यांना समजा ही चक्र ॲक्टिव्ह करायचंय, तर त्यांच्या आयुष्यामध्ये एक्झॅक्टली काय बदल होऊ शकतो?
हं. हं. अ, जे काही ते काम करतात ते, ते एफर्टलेस होईल. जो काही त्रास होतो, जो काही डिले होतोय तो होणार नाही किंवा डिसिजन मेकिंग पॉवर जी आहे त्यांची ती क्लिअरिटीने ते घ्यायला लागतील.
हां. ओके.
आणि जसं मी सुरुवातीला म्हटलं की सुख आणि दुःख हे किती घ्यायचं आहे, किती पचवायचं आहे, कसं पचवायचं आहे, जागृत अवस्था जी आहे ती त्यांची यायला लागते.
हं.
एनर्जी लेवलला ते तुम्हाला समजायला लागतं की ही घटना चांगली आहे, वाईट आहे, न्यूट्रल आहे, तुमच्यासाठी काय चांगलं आहे, हे सगळ्या गोष्टी कळायला लागतात.
ओके. ओके.
योग्य त्या मार्गावर आपलं मार्गक्रमण व्हायला लागतं. आणि ज्यावेळेस तुम्ही युनिव्हर्सच्या एनर्जीशी जोडले जातात तर भौतिक जगामध्ये तुम्हाला ज्या काही गोष्टी मिळायला पाहिजे त्या एफर्टलेस मिळतात किंवा तुमची आसक्ती कमी होते आणि ज्या गोष्टीची तुम्हाला आसक्ती कमी व्हायला लागते ते तुम्हाला सहजच मिळायला लागतं. जी गोष्ट तुम्हाला कायम पाहिजे असते ती तुमच्यापासून दूर जाते.
ओके. ओके.
बरोबर आहे.
हां, करेक्ट.
कारण आपण एखादी इच्छा केली की खूप वर्षांपासून माझी इच्छा आहे पण होतच नाही, होतच नाही.
हं.
पण ज्यावेळेस आपण ती सोडून देतो की नाही आता ही पूर्णच नाही होते, सडनली एखाद्या वेळेस ती अशी घडून जाते की तुमच्या मनातही नसतं, कल्पनाही नसते त्या गोष्टीची. तर युनिव्हर्सचा नियम असा आहे की ज्या गोष्टीची तुम्ही आसक्ती नाही राहणार, तुम्हाला सोडून द्याल, ते तुम्हाला एफर्टलेसली मिळायला लागतं.
हां.